नमस्कार, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू पवार आपलं हार्दिक स्वागत करतो. माझी एक विनंती आहे सगळ्या लोकांनाच, हा व्हिडिओ ज्या ज्या ग्रुपवर जाईल त्या ग्रुपमधील सर्व व्यक्तींना हात जोडून विनंती आहे की व्हॉट्सअप ग्रुपवर कमेंट करू नका की व्हिडिओ चांगला होता, माहिती चांगली होती म्हणून. जे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर कमेंट कराल तेच कमेंट जर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये केलात तर हा व्हिडिओ आपोआप जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. याकरिता तुम्हाला एक काम आणखी करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून खाली घंटी ऑप्शनला क्लिक करा, जेणेकरून अपलोड होणारे व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ त्या लोकांकरिता आहे, गावामध्ये बरेचसे दिव्यांग बांधव असे आहेत, या लोकांना ही गोष्टच माहीत नाही की आपल्याला ग्रामपंचायतमधून नेमकं काय काय मिळतंय. तर मित्रांनो, आज झोपलेल्या माझ्या दिव्यांग बांधवांना हात जोडून विनंती आहे, आता तरी जागे व्हा. ही वेळ झोपण्याची नाही. जो झोपला तो संपला. आपण जिवंत असून सुद्धा एका प्रेतासारखे आहोत, कारण आपल्यामध्ये जागरूकता नाही, अवेअरनेस नाही, चंचलपणा नाही, माहितीचा अभाव आहे. याच्या मागचं कारण म्हणजे शिक्षण. शिक्षण नसल्या कारणाने आपण बरेचसे लोक आज मागे राहिलेलो आहोत. तर मित्रांनो, ग्रामपंचायत मार्फत प्रत्येक दिव्यांग व्यक्तींकरिता 5% निधी राखीव असतो आणि घरकुल योजना, पाणीपट्टीमध्ये 50% सूट, घरपट्टी जे असते आपण टॅक्स भरतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला 50% सूट असते आणि लाईटकरिता मीटर जे घरामध्ये आपण खरेदी करत असतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला 50% सूट दिली जाते. हा विषय आपण कधीतरी घेऊया, पण आज फक्त आणि फक्त 5% निधी याविषयी बोलणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याचशा गावामध्ये माझ्या तरी निदर्शनात आलेला आहे की बऱ्याचशा दिव्यांग लोकांना 5% निधी ग्रामपंचायत मार्फत दिली जाते ही माहिती नाही. का? कारण ग्रामपंचायतमध्ये काम करणारे सदस्य जे कोणी असतील, जसे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, हे लोक आपल्याला माहिती देत नाहीत. कारण जर ही माहिती मिळाली तर दिव्यांग बांधव 5% निधीकरिता अर्ज करणार, डॉक्युमेंट जमा करणार, म्हणून हे लोक आपल्याला माहिती देत नाहीत. दरवर्षी ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपये दिव्यांगाच्या नावाखाली म्हणजे नावावर आलेले असतात, पण या लोकांना आपलं घरदार चालवण्याकरिता शासन तर पेमेंट करतेच, वरून वरचा पैसा सुद्धा या लोकांना पुरत नाही. म्हणून आज आपण मागे राहिलो आहोत. प्रत्येक दिव्यांग बांधवांना आज जागं व्हायचं आहे. जर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक माहिती देत नसेल तर पंचायत समिती येथे जाऊन माहितीचा अधिकार टाकलाच पाहिजे. यामुळे आपल्याला ग्रामपंचायतमध्ये आलेला निधी किती आहे याची आपल्याला पूर्णपणे माहिती दिली जाते. जर हे लोक असं करत नसतील तर जिल्हा परिषद कार्यालय येथे नोंद करावी. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे, 17 सप्टेंबर अशा तरी दिवशी ग्रामसभा भरत असते. त्या ग्रामसभेमध्ये जाऊन तुम्ही बसा. तिथे तुम्हाला म्हणजेच गावातल्या नागरिकांसमोर ग्रामपंचायतने केलेली कामे आणि ग्रामपंचायतचा आराखडा पूर्णपणे तुम्हाला वाचून दाखवण्यात येतो. पण 5% निधी उपलब्ध झालेला आहे हे तुम्हाला उल्लेख करून सांगणार नाहीत, कारण यांना खिसे भरायचे असतात.
तर मित्रांनो, आपल्याला आता जागं होण्याची गरज आहे. तर जागे व्हा. आज जर जागे नाही झालो, वर्षानुवर्षे विकलांग समाज म्हणजे दिव्यांग समाज हा मागासलेला समाज म्हणून ओळखला जाईल. सध्या तरी ओळखला जातोच, कारण दिव्यांगांप्रती सहानुभूती प्रत्येकजण दाखवतात, पण दिव्यांगाचे हक्क कुणीही देत नाहीत. तर मित्रांनो, आता तरी जागे व्हा. आज नहीं तो कभी नहीं, कल का इंतजार मत करो. ते एक मत आहे, म्हण आहे, म्हण हिंदीमध्ये, कल करे सो आज कर, आज करे सो अब. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तुमच्या मित्राला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.